मौजे दिग्रस कराळे येथील नागरिकांना घरकुल बांधण्यासाठी जागा देण्याची मागणी National Dalit Movement for Justice या संघटनेने जिल्हाधिकारी हिंगोली यांच्याकडे केली आहे. हिंगोली तालुक्यातील दिग्रस कराळे येथील सर्व जाती धर्मातील नागरिकांना विविध घरकुल योजनेतून घरकुल मंजूर झाले असून जवळपास पन्नास ते साठ कुटुंबांना घरकुल मंजूर होऊन सुद्धा त्यांना घरकुल बांधण्यासाठी प्रशासनाकडून जागा उपलब्ध होत नाही. या सर्व कुटुंबाचे शासकीय गायरान जमिनीवर दोन हजार दहापासून अतिक्रमण आहे, परंतु सदर अतिक्रमण शासनाकडे मागील पाच वर्षापासून पाठपुरावा करून देखील शासनाने नियमाकुल केलेले नाही. त्यामुळे नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे मराठवाडा प्रदेश अध्यक्ष जगदीप वसंतराव दिपके यांनी कार्यकर्त्यासमवेत जिल्हा सचिव दलित नामदेव दिपके यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी हिंगोली, माननीय उपविभागीय अधिकारी हिंगोली यांची भेट घेऊन लाभार्थ्यांना तात्काळ घरकुलांसाठी जागा उपलब्ध कर करून देण्याची मागणी जिल्हाधिकारी यांना केली आहे. सदरची जमिनी गायरान जमिनीवर असलेले अतिक्रमण नियमानुकूल करण्यात यावी अशीही मागणी निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनावर नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे मराठवाडा प्रदेश अध्यक्ष जगदीप वसंतराव दिपके, जिल्हा सचिव दलित नामदेव दिपके, धनगर समाजाचे नेते विनोद भैनाराव पोले, साखरागावचे सरपंच अशोक इंगळे, अल्पसंख्याक समाजाचे नेते सलीम शेख, संतोष पोले, रोहित सुभाष इंगोले, राजरत्न दिपके, कचरू बळीराम चव्हाण, वैभव दिपके, विजय कुरे, अमोल कुरे व गावातील घरकुल मंजूर झालेल्या सर्व लाभार्थ्यांच्या सह्या आहेत. यावेळी दिग्रस कराळे येथील महिला व पुरुष मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती होते. या निवेदनावर कारवाई न झाल्यास जिल्हाभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा करणार असल्याचा इशाराही दलित नामदेव दिपके यांनी दिला आहे.
आणि ते त्या ठिकाणी वास्तव्यास आहेत आणि त्यांना घरकुल देखील मंजूर झालेला आहे. म्हणून तात्काळ शासनाने ही जी जागा आहे या लाभार्थ्यांना तात्काळ नियमाकुल करून दिली पाहिजे आणि त्यांना घरकुलासाठी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे असा दोन हजार एकवीस रोजी ग्रामपंचायतीने पंचायत समितीला पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु या गेंड्याची कातडी पांघरलेल्या प्रशासनानं दोन हजार एकवीस मध्ये ठराव देऊन तसा प्रस्ताव पंचायतीला पाठवून देखील अद्यापर्यंत या नागरिकांच्या नावावरती ही जागा केलेली नाही, निम-, नियमाकुल केलेली नाही. म्हणून घरकुल योजनेचा लाभ मिळून देखील घरकुल, घरकुल मंजूर होऊन देखील या सर्व नागरिकांना घरकुलापासून वंचित राहावं लागत आहे. तात्काळ शासनानं आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. शासनाने या निवेदनाची दखल घेऊन तात्काळ या सर्व नागरिकांची जागा, सर्व जाती धर्मातील नागरिकांची जागा नियमाकुल केली पाहिजे, घरकुलासाठी उपलब्ध करून दिली पाहिजे. जर प्रशासनानं आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर भविष्यामध्ये आम्ही National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय शांत बसणार नाही. जय भीम, जय भारत, जय संविधान.